भारतीय हवामान खात्याने देशातील अनेक राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा जारी केला आहे. या राज्यांमध्ये तेलंगणा, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यांचा समावेश आहे. I am डीनुसार महाराष्ट्राच्या काही ठिकाणी उष्णतेचा प्रभाव वाढू शकतो. उन्हाळ्यात आरोग्याबाबत अनेक आव्हाने असतात. कडक सूर्यप्रकाश आणि उष्ण वारा यामुळे त्वचेची स्थिती तर खराब होतेच, पण डिहायड्रेशन, उलट्या, जुलाब यांसारख्या समस्यांनाही तोंड द्यावे लागते. उन्हाळ्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना लू असेही म्हणतात. एप्रिल मे महिन्यात देशाच्या विविध भागात उष्णतेची लाट निर्माण होते. उष्णतेच्या लाटेत तापमान खूप जास्त असते, त्यामुळे लोकांना उष्णता अधिक जाणवते. अशा परिस्थितीत डिहायड्रेशनची समस्या वाढल्याने इतर आरोग्य समस्यांचा धोकाही वाढू शकतो. उन्हाळ्यात तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाऊ नका. हिरव्या भाज्या, काकडी, टोमॅटो, लौकी, पुदिना यांसारख्या भाज्यांचे सेवन करा. टरबूज, खरबूज, संत्री, डाळिंब यासारखी रसदार फळे खा. यामुळे शरीरातील पाण्याची पातळी राखली जाईल.